सोनी मराठी वाहिनीवरील maharashtrachi hasyajatra हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या दैनंदिन आयुष्यातला एक बूस्टर डोस आहे. यात दाखवली जाणारी प्रहसने आणि कलाकारांकडून साधलं जाणारं विनोदाचं अचूक टायमिंग आपसुकच प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू आणतं. याच कार्यक्रमातून कमी वयात कॉमेडी क्वीन हा किताब मिळवणारी शिवाली परब प्रेक्षकांच्या भेटीस आली. तिचा हास्यजत्रेतला हा प्रवास नेमका कसा सुरू झाला याविषयी आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. शिवाली दीपक परब बारा मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी कल्याणच्या एका सर्वसामान्य कुटुंबात तिचा जन्म झाला. शिवालीचे वडील रिक्षा चालक तर आई शिवणकाम करणारी गृहिणी. घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यात पाठीमागे एक लहान बहीण असल्यामुळे नोकरीसाठी आवश्यक इतके शिक्षण तिने घेतले. मध्यमवर्गीय कुटुंबातून असल्याने छोटी मोठी नोकरी करावी असा तिचा मानस होता. तिने बऱ्याच ठिकाणी मुलाखती सुद्धा दिल्या. दरम्यान अनेक एकांकिका आणि नाटकांमध्ये काम करत असताना आपला अभिनयाकडे कल असल्याचे तिला समजले. अभिनयाची आवड जोपासायची म्हणून तिने जोगेश्वरीतील एक नाटकाचा ग्रुप जॉईन केला. या ग्रुपच्या माध्यमातून तिने आगरी महोत्सवाला हजेरी लावली, जिथे अभिनेत्री नम्रता संभेराव आणि अभिनेता अरुण कदम शो होस्ट करत होते. यावेळी ज्याला आगरी भाषा येत असेल त्याला काम करण्याची संधी होती आणि इथे शिवालीला आपली कला सादर करण्यासाठी एक चांगला स्टेज मिळाला. शिवालीचे सादरीकरण पाहून नम्रताने तिचे कौतुक केले आणि हास्य जत्रेच्या टीमला तिचं नाव सुचवलं. महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये ब्रेक मिळाल्यानंतर शिवालीने या संधीचं अगदी सोनं करून दाखवलं. हळूहळू तिचा चुणचुणीतपणा प्रेक्षकांना आवडू लागला. शिवालीने प्रहसनात साकारलेल्या भूमिकांना अगदी कमी काळात विशेष प्रेम मिळू लागलं. कमी वयात शिवालीने मोठी मजल मारली आणि सामान्य कुटुंबाची लेक महाराष्ट्रभर कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाऊ लागली. महाराष्ट्राची हास्यजत्रामधील शिवाली हे खरंय, avali lovely kohali या प्रहसनांमध्ये शिवालीने साकारलेल्या भूमिका म्हणजे अगदी मॅडनेसचा कहर आहेत.
मी शिवाली आवली कोहली. माझ्या कार्डवर बिवालीचं नाव आलंय.
अशा या हरहुन्नरी अभिनेत्रीला गोल्डन वुमन आयकॉन अवॉर्ड्स दोन हजार तेवीस मध्ये best popular entertainer of the year हा पुरस्कार देण्यात आला. तसेच दोन हजार बावीस साली प्रदर्शित झालेल्या प्रेमप्रथा धुमशान या चित्रपटासाठी तिला सांस्कृतिक कला दर्पण महोत्सव दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तिचा हा प्रवास असाच प्रगतीच्या दिशेने चालत राहावा हीच तिच्या चाहत्यांची इच्छा आहे. तुम्हाला शिवालीचं कोणतं पात्र सर्वात जास्त आवडतं हे नक्की कळवा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.